सद्गुरु नायके पुर्ण कृपा केली, सद्गुरु नायके पुर्ण कृपा केली, सद्गुरु नायके पुर्ण कृपा केली. निज वस्तू दाविली माझी मज, निज वस्तू दाविली माझी मज, निज वस्तू दाविली माझी मज, निज वस्तू दाविले माझी मज. माझे सुख मज दावियले डोळा, माझे सुख मज दावियले डोळा, माझे सुख मज दावियले डोळा. दिदली प्रेम कळा ज्ञान मुद्रा, दिदली प्रेम कळा ज्ञान मुद्रा, माझे सुख मज दावियले डोळा, माझे सुख मज दावियले डोळा, माझे सुख मज मज दावियले डोळा. दया उतराई व्हावे कवण्या गुणे, दया उतराई व्हावे कवण्या गुणे, व्हावे कवण्या गुणे, व्हावे कवण्या गुणे. दया उतराई व्हावे कवण्या गुणे, जन्म नाही येणे ऐसे केले, जन्म नाही येणे ऐसे केले. माझे सुख मज दावियले डोळा, माझे सुख मज मज दावियले डोळा, माझे सुख मज मज दावियले डोळा. दिदली प्रेम कळा दिदली दिदली प्रेम कळा ज्ञान मुद्रा, दिद दिदती प्रेम कळा ज्ञान मुद्रा, माझे सुख मज दावियले डोळा, माझे सुख मज मज दाविले डोळा. सुंदर चाल आहे, म्हणण्याचा प्रयत्न करा. राग अतिशय सोपा आहे, तुम्हाला ओळखू आला असेल, अंदाज करा फक्त रागाचा, कोणता राग असू शकेल ते. त्या अभंगा पाठीमागचा भाव काय गायन करतात हे फार महत्वाचं आहे. देह भान हरपून अभंग गायला जावा असं मला वाटतं. शेवटी प्रत्येकाची मतं वेगवेगळी असतात, पिंडे पिंडे मतीर भिन्ना, असं प्रत्येक जण माझ्या मताशी सहमत असेलच असं नाही. असो न असो, ज्यांना चांगलं वाटतंय त्यांनी घ्या, ज्यांना नको आहे त्यांनी आपलं माझी मला परत द्या. आपल्याकडे काय कुठला अहंकार किंवा फार मी पंडित आहे, एका कोपऱ्यातलं पडित आहे मी, परंतु ते पडित असताना सुद्धा जे माझ्याकडे ज्ञान आहे ते मी फक्त वाटण्याचा प्रयत्न करतो. पंडित असून जर ज्ञान वाटत नसेल तर त्या पंडिताचा उपयोग नाही. पडित राहून ज्ञान वाटा पंडित व्हाल. माझं वाक्य जरा बोचेल, लागेल अंतकरणाला, परंतु सत्य बोले माझी वाचा. झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.